हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? माझी यूट्यूब फॅमिली मजेत ना? मग बघा, मी सांगणार आहे छोटीशी एक रेसिपी आपण डेली यूजमध्ये नाश्त्यामध्ये बनवतो. अशा जर ह्या पद्धतीने केलं तर खूप छान होईल. बघा एकदा करून, मग कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ पूर्ण बघत जावा, तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे.
न स्किप करता बघा. आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा. जी जी मला ताई विचारत आहेत किंवा बोलत आहेत, कमेंट करत आहेत किंवा सबस्क्राईब वगैरे केलेले आहेत, त्यांच्यासाठी मला खूप खूप धन्यवाद मनापासून. खूप छान मा सपोर्ट करता तुम्ही. आणखीन तुमचा आशीर्वाद मला खूप सारा पाहिजे. माझी यूट्यूब फॅमिली खूप छान भेटलेली आहे. असंच मला सपोर्ट करत जा. बघा मग रेसिपी सांगते. मी पोहे घेतलेत, पोहे घेतलेत धुवून स्वच्छ नीट करून घेतले, चाळून वगैरे घेतले हे बनवायला. धुतले, आता भिजवून ठेवले का नाही आधी लवकर छान होतात, असं कडक वगैरे राहत नाहीत, मऊ होतात. थोडा वेळ पाच पाच ते दहा मिनिट भिजवून ठेवायचंच, चांगले भिजतात. <clears throat> आवडल्यास लाईक शेअर करा बरं. अजून मग अजून काय सांगता, काय म्हणता, कमेंट करत जा, बोलत जा. मला मला लाईव्ह यायचं होतं बरं. लाईव्ह येण्यासाठी तुम्हाला आधी मी काही सांगितले नव्हते म्हणून मी लाईव्ह आले नाही. जर येऊ मी लाईव्ह येऊ असं वाटत असेल तर मला कमेंट करा, मी लाईव्ह येईन. चालते. बघा मी घेतले कढई ठेवून तेल टाकत आहे, कांदा टमाटर आणि हां नवीन एक कसं मी ह्याच्यामध्ये ॲड काय केले, माझ्याकडे जे बी भाज्या आहेत मी त्याचे ह्याच्यामध्ये टाकते. कशा कांदा बटाटा ही असं बटाटा इतकं आवडतं ना लेकराला मध्ये टाकलेलं. मी जसं आपण हे करताना शाबू बनवताना तसं मी बटाटा कट करून मध्ये चांगलं भाजून घेते, प्लेट ठेवून एक वाफ देऊन घेते. इतकं छान लागतं ना, एकदा करून बघा तुम्ही कसं वाटतंय. जर लेकराला जर तुमच्या घरात बटाटे वगैरे आवडत असतील किंवा नसतील ते टाकून बघा कसं वाटते ते सांगा मला कमेंट करून. हां मी घेते कांदे कापून, बटाटं कांदा टमाटे सगळे कापून घेतल्याच्यानंतर फोडणी देते. अजून नवीन ताई मला विचारत होते की यूट्यूब म्हणजे यूट्यूबची माहिती किंवा यूट्यूबबद्दल थोडंसं माहिती सांग, किंवा अशा एक दोन ताई आहेत की त्यांनी पण चालू केलेले आहेत व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चॅ चॅनल, त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगत होत्या. मग मला पण तेवढी काही माहीत नाही म्हटलं. मग माझी मी जिला बघते ना ती गोडताई आहे, मग तिच्या तिला मी आज कमेंट केले की ताई मला असं असं यूट्यूब जर्नीमध्ये बा म्हणजे माझ्या मैत्रिणी विचारत आहेत, त्यांना माहिती पाहिजे, तू कमेंट करून सांग ना, किंवा त्याच्यावर एक तू प पर्सनली एक व्हिडिओ बनव, तू कसं करतेस कसं नाही, कसे सेटिंग करतेस, काय काय करतेस, हे सगळं व्हिडिओ म्हणजे त्या पूर्ण माहिती सांग म्हणून मी तिला बोलले. बघू आता करते नाही करते ताई. माझं जर ही व्हिडिओ ताईनं बघितला तर जरूर करेल, हे मला गॅरंटी आहे.
का का तिनं सगळ्यांचं असं एकदम सगळ्याला जपून, सगळ्याला व्यवस्थित बोलून, सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरं देऊन इतकं छान तिनं सपोर्ट करते ना, खूप छान सपोर्ट करते. त्यांचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, खूप साऱ्या ताई त्यांना बघत असतील. बरं, आपल्या इतकंच की बोलणं नसल्यामुळं माहीत नसतंय आपल्याला. आपण ह्यांचे बघता किंवा ह्यांना आपण लाईक म्हणजे आपण त्यांना बघून थोडंफार आपण त्यांचं शिकता असं माहीत नसेल तरी पण मला कमेंट करा, बहुत काय म्हणते त्यांनी केल्या तर खूप छान आहे. बघा मी घेतले आहे, तुम्हाला बोलत बोलत माझा सगळा इथं व्हिडिओ चालू आहे. निम्मा स्वयंपाक तर म्हणजे निम्म पोह्याची प्रोसिजर तर होतच आली आहे. टाकले मी फोडणी, म्हणजे तेल, जिरं, मोहरी, आणखीन काय शेंगदाणे, कांदा टाकले. आता हे छान भाजू दिलं. भाजू दिल्याच्या नंतर पूर्णपणे भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्येच भाजल्याच्या नंतर आधी हे भाजलं ना कांदा वगैरे, मग वेळ लागत नाही बटाटा भाजायला. बटाट्यामध्ये थोडं पाणी असते, त्याच्यामुळे बटाटा थोडं नंतर टाका आणि टमाटा एकदम लास्ट टाका. टमाट्यामुळं का नाही पाणी जास्त सुटते, त्याच्यासाठी टमाटा लास्ट टाका आणि थोडं मीठ टाका. मीठ टाकल्याच्या नंतर कसे कांदा जरा लाल होत आहे, चालतंय. कांदा भाजलेला आहे, मी टाकले आता बघा बटाटा. दोन बटाटे घेतलेत मी, छान कापून धुवून घेतलेत. आणि हां, धुतल्याच्या नंतर थोडंसं सुकवून घ्या, म्हणजे कसं पाणी त्याच्यामध्ये जर असलं तर ते उड म्हणजे जास्त पाणी होते, त्याच्यासाठी थोडं पाणी नसू नये असं काळजी घ्या त्याची. खूप छान होते, इतकं छान होते ना पोहे, लेकरं इतकं आवडीनं खातेत ना, खूप आवडीनं खातेत. बघा एकदा करून दही पोहे एकच नंबर लागते. बघा एकदा करून बघितल्याच्या नंतर कमेंट करून सांगा मला. घेतले मी प्लेट ठेवून एक वाफ काढून घेतली, तुम्हाला मी शिजल्या का नाही दाखवते. कसं असं उलथण्याने थोडंसं असं दाबून, आपण हातात तर घेऊ शकत नाही का, कारण तेलातलं आहे. मग उलथण्याने मी हळूस असं दाबून दाखवते. बघा ना ते कसं एकदम परफेक्टली भाजले गेले. आता सेंटरमध्ये हे करून हिरव्या मिरच्या टाकून घेते, टमाटर हिरव्या मिरच्या राहिली टाकायच्या. आता ह्याच्यामध्येच हळद, मीठ, मिरचू का असेल ते. आणि हां, मेन मिरच्याचं लक्ष ठेवा, मिरच्या जर तिखट असल्या तर कमी टाका. माझ्या मिरच्या नव्हत्या तिखट म्हणून मी जास्त टाकले, आणि बिलकुलच तिखट नव्हत्या म्हणून मी थोडंसं एक अर्धा चमचा लाल तिखट पण टाकले. माझ्या हे मिरच्या बिलकुल तिखट नव्हते. हे मिरच्याचे लोणचं बनवणार आहे मी. जर कोणाला जर रेसिपी पाहिजे असली तर मला कमेंट करा, मी रेसिपी देईन मिरच्याची, मिरच्याच्या लोणचची. खूप छान होते. असं कशासोबत बी तुम्ही खालो ना अप्रतिम, कोणत्या भाजीची चव असं एकदम लय मस्त लागतंय. एकदा कमेंट म्हणजे कमेंट करून सांगा मला, मी बनवून टाकते व्हिडिओ लगेच त्यांचा. आहे मी बनवणार आहेच, परंतु कोणाला माहीत आहे न माहीत आहे म्हणून विचारले. ही कसं माझी नवीन पद्धत होती पोहे बनवण्याची, म्हणून मी व्हिडिओ केले. पोहे काय आपला रेग्युलर पदार्थ आहे, त्याच्यासाठी मी केले. म्हणजे कसं माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे, थोडीशी लई काय नाही फार, मग थोडीशी पद्धत वेगळी असल्यामुळे तुम्हाला शेअर केले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असंच माझ्या पाठीशी राहू द्या. चालतंय. बघा आता चांगलं भाजून घेतले, मीठ हळद टाकले, लाल तिखट टाकले अर्धा चमचा.
आणि असं कसं मला एका हाताने मोबाईल धरायचा, एका हातानं व्हिडिओ बनवायचा खूप अवघड जाते. मग घरी जर कोणी असलं तर मदत करते, नाही तर मग कोणी नाही. आता बघा, बटाटा चांगलं शिजलं आहे. बघा, उलथन्याने दाबल्या दाबल्या मॅश व्हायले, छान शिजले बटाटा. मग करकर लागत नाही. थोडं जर आपण प्लेट ठेवलं ना तर असं भाजून पूर्ण वेळ लागते थोडा करायला पोहे, पहिले एकदम भारी बनतात. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये आणखीन काही टाकायचं असलं तर ते पण टाकू शकता. शिमला मिरची, पण नंतर जे लेकरं जी आवडीनं खात नाहीत ना, ते छोटे छोटे कट करून टाकायचे. जसं आपण मॅगीमध्ये टाकतो ना तसं टाकायचं आणि एक पोट पण भरते. मॅगीपेक्षाही दुपटीनं चांगलं आहे बघा, मला तर असं वाटतंय. मॅगीनं कसं लेकरं मला नाही आवडत मॅगी, मग त्यासाठी का नाही हे सगळ्यात भारी. लेकरांना जर म्हणले मम्मी मॅगी आणतो, हे आणतो, त्याच्यापेक्षा म्हणते थांबा रे बाबा, घरातले आपलं काय ते नाश्त्याला करून देते म्हणते. जर स्वयंपाक जर कमी पडला किंवा असं काही एमर्जन्सीला करायचं असलं, माझ्याकडे वेळ नसला तर. आणि मला कसं आहे, मी घरचं बी काम बघायचं असतंय, पण नंतर माझं शिलाईचं थोडंफार राहतंय, तिकडं बी लक्ष द्यावं लागतंय. मग कधी स्वयंपाक जास्त होतो, कधी कमी होतो, याच्यामुळं का नाही असं ज चटरपटर चालूच राहते माझं. कधी चिवडा, कधी सुशेला, कधी हे, कधी उपीट, असं चालू राहते माझं. म्हणून जे आहे ते काय व्हिडिओ टाकणार हे करते, कधी शिलाईचं टाकायली हो.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नका.
बघा, सांगा आवडलं तर. झाले माझे पोहे.
भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.